आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
खडकाळीच्या राजांची उत्साहात आरती साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील जुने नाशिक खडकाळी मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथे खडकाळी युवा फाउंडेशन मंडळाच्या वतीनं भव्य असे श्री गणेशाचे आरास स्थापन केले असून खडकाळी परिसरातील भाविक भक्त मोठ्या उत्साहानं भक्तिभावानं श्री गणेशाच्या आरतीत सहभागी असतात. श्री गणेशाच्या आगमनाच्या सातव्या दिवशी मंडळाच्या वतीनं सत्यनारायणाची पूजा करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आरतीसाठी भारतीय जनता पार्टीचे युवा शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पांची आरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी परिसरातील महिला, युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक, बालगोपाल यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस उत्सव समितीचे अध्यक्ष नितीन साळवे, उपाध्यक्ष सिद्धार्थ तमखाणे, खजिनदार नयन केदारे, सरचिटणीस नितेश भगत, कार्याध्यक्ष निलेश लोंढे, किरण साळवे, रोहित साळवे यांच्यासह मातोश्री रमाई आंबेडकर नगर परिसरातील नागरिकांचं सहकार्य लाभत आहे.
सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही जवळपास अकरा ते बारा वर्षापासनं छोट्या छोट्या मूर्त्यांपासून आम्ही सुरुवात केली आहे. बारा वर्षापासून आम्ही गणेश उत्सव साजरा करत आलो आहे. लहान लहान मुलांपासून तर आम्ही मोठे सर्व एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही गणेश उत्सव साजरा करतो. तरी जवळपास आम्ही पाच वर्षापासून भाऊंना सांगितलं होतं का भाऊ आमच्या इथं आरतीला येतील, पण भाऊंच्या मागे कामं असल्यामुळे त्यामुळे त्यांना इथे यायला तेव्हा तरी जमलं नाही. पण आत्ता तरी भाऊंनी त्या सुवर्ण क्षणाची जाणीव आम्हाला इथे करून दिली. भाऊ आमच्या इथे आले आरतीला. आपल्या मंडळाच्या वतीने व्यंकट भाऊ यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आमच्या सर्व खडकाई परिसरातील सर्व माझ्या माता भगिनी, महिला सर्वांच्या व आमच्या सर्व वरिष्ठांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आपण इथे येऊन आम्हाला दोन शब्द चांगले सांगितले आणि आपल्या आरतीचा मान स्वीकारला. सर्व मंडळाच्या वतीने सर्व तुमचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
गणपती बाप्पा.
जय श्रीराम.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.